समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
शाही इदगाह मैदान मिरज येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. सोमवार दिनांक 31 मार्च रोजी ईद उल फित्र हा मुस्लिम समाजाचा मोठा सण मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात मिरज येथे साजरा करण्यात आला. सोमवारी सकाळी शाही इदगाह मैदान येथे ईदची नमाज अदा करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात मुस्लिम समुदाय हजर होता. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने सांगलीचे जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब, पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, उपाधीक्षक श्री प्रणील गिल्डा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी गुलाब पुष्प देऊन मुस्लिम समाजाला रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे मिरज शहरात एकमेकास शिरखुर्मा, गोडधोड वाटप करून, एकमेकास गळाभेट घेऊन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात रमजान ईद साजरी करण्यात आली.
आज संपूर्ण जगामध्ये ईद मोठ्या उत्साहपूर्ण साजरी होत आहे आणि आपल्या भारत देशामध्ये सर्व हिंदू मुस्लिम भाई भाई या ठिकाणी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात ईद साजरी होत आहे. आणि ईदमध्ये मिरज शहरामध्ये सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे एकत्रित येऊन या ठिकाणी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ईदगाह जामा मशिदीवरती या ठिकाणी आलेलो आहे, मैदानावरती आलेलो आहे. या ठिकाणी माझे मित्र जयराबाई शेख, आमचे ईदगाह कमिटीचे चेअरमन आदरणीय मनेर साहेब आणि सर्व मुस्लिम भाईंना आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतोय. आणि सर्व जे काय उपवास धरलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी सर्व या जगाचं कल्याण व्हावं म्हणून जी मागणी केलेली आहे ती अल्लाने त्यांची मागणी या ठिकाणी पूर्ण करावी. आणि या भारत देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही सर्व भाईचाऱ्यानं आणि आनंदानं या ठिकाणी जगतोय. अशा पद्धतीनं जगावं असे आशीर्वाद आम्हाला अल्लाने द्यावेत, या ठिकाणी ही इच्छा व्यक्त करतोय. जय भीम, जय भारत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.